नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी नाशिक जिल्ह्याच्या विकास कामांना तब्बल 6,000 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारकडून मंजूर करण्यात आला. या पहिल्या टप्प्यातील विकास कामांचं भूमिपूजन आणि नाशिक जिल्हा परिषदेच्या नूतन वास्तूचं लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते गुरुवारी पार पडलं. या निमित्तानं ठक्कर मैदानावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सभेसाठी सातपूर भाजपा मंडळाच्या वतीनं जोरदार तयारी करण्यात आली होती. या निमित्तानं ITI मैदान ते ठक्कर मैदान या दरम्यान ढोल ताशांच्या गजरात आणि घोषणाबाजीच्या जल्लोषात भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या रॅलीत नाशिक पश्चिमच्या आमदार सीमा हिरे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक 8, 9, 10, 11 आणि 26 मधील भाजप पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. ढोल ताशांचा गजर, फडणवीस यांच्या स्वागताचा उत्साह आणि कार्यकर्त्यांच्या जल्लोषामुळे सातपूर परिसर दुमदुमून गेला. या रॅलीमध्ये भाजपचे प्रमुख पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यात प्रामुख्याने मंडल अध्यक्ष नारायण जाधव, विधानसभा अध्यक्ष राजेंद्र दराडे, पालक रामहरी संभेराव, रश्मी हिरे, विश्वास नागरे, प्रवीण पाटील, बाळा निगळ, गौरव बोडके, शरद शिंदे, लोकेश गवळी, आकाश नागरे, प्रकाश निगळ, प्रेम पाटील, सविता गायकर, नंदिनी जाधव, हेमलता कांडेकर, माधुरी बोलकर, कल्पना पाटोळे, जान्हवी तांबे, बाळा जारे, बजरंग शिंदे, सुभाष गुंबाडे, हेमंत नागरे, ज्योती शिंदे, तुषार भंदुरे यांसह शेकडो कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी झाले होते. रॅलीमधून उमटले जल्लोषी वातावरणामुळे सातपूर परिसर भाजपच्या रंगात न्हावून निघाला. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी पक्षाची संघटना सज्ज असल्याचं यावेळी स्पष्ट झालं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.